माझे नाव प्रवीण गोपाल परतेकी आहे. मी स- या लायब्ररीची कंडिशन म्हणजे सुरुवात अ, सकाळी सात वाजतापासून ओपन होतं, तर सायंकाळी रात्रीला अकरा वाजतापर्यंत जे आहे ते स्टार्ट असतं. या वेळेमध्ये भरपूर पोरं जे आहे ते कंटिन्यू रेग्युलर अभ्यास करत असतात आणि ही भंडारा जिल्ह्यामध्ये म्हणजे एक एकमेव म्हणजे अशी बेस्ट लायब्ररी मी पाहिलेली आहे. आणि मी दुसरीकडे पण ज्या लायब्रऱ्या पाहिलेल्या आहेत त्यांच्यापेक्षा तरी ही खूप मला आवडली आहे. यामध्ये सगळे बे- बसायची व्यवस्था झालं, एकदम स्पेसियस आहे. त्याच्यानंतर बुक झालेत, बुक सर्व इथं अवेलेबल आहेत. वेळोवेळी कोणते प्रॉब्लेम आले तर इथले जे कोणी कोणी स्टाफ मेंबर आहेत, अं, आपले खोकले सर झाले, इथले आयुक्त, सहाय्यक आयुक्त असतील, ते वेळोवेळी मुलांना मदत करत असतात. काही अडचणी असतील तर त्या वेळोवेळी सा- पोरांचे जे आहेत ते सॉल्व्ह करत असतात. आणि एकदम इथलं आजूबाजूचं प्रिमायसेस पण जे आहे ते एकदम वेल इक्विप आहे. सगळं बाहेर बसून अं, पोरांनी जर का ग्रुप डिस्कशन करायचे असेल तर ते पण करू शकतात. आणि सर्व अ, ज्या एक्झाम आहेत, सर्व एक्झामचे जे आहेत ते मुलं इथं प्रिपेअर प्रिपरेशन करत असतात. मग ती एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, एस एस सी असो किंवा मग अदर बँकिंग एक्झाम असतो असो, तर सर्व एक्झामचे जे आहेत ते तयारी इथं सर्व मुलं जे आहेत ते करत असतात.